बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा हाहाकार. बुलढाणा देवळा घुगे येथील घटना. घरातल्या टीन पत्राच्या अँगलला एका सहा महिन्याच्या चिमुकलीचा झोक्यामध्ये झोपलेली होती. वादळी वाऱ्यामुळे पत्राच्या छतासह उडून जाऊन दोनशे फूट लांब जाऊन पडली. या सहा महिन्याच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वाऱ्याचा हा बळी वाऱ्याने घेतलेला आहे. पावसाचं रुद्ररूप, वादळी वाऱ्यामुळे झाडे पडलेले आहे. घरावरचे पत्रे सुद्धा उडालेले आहे. जिल्ह्यात नुकसान झालेले आहे. बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह व मुसळधार पावसामुळं हा हाहाकार बुडाला आहे व घडलेल्या घटनेकडे जनता त्या पावसाचं व वाऱ्याचं वादळी रुद्ररूप पाहून भयभीत झाले आहेत.